अमेरिकासारख्या देशाने सुनीता विल्यम्स यांना कित्येक महिन्यापासून स्पेसमध्ये अडकल्या होत्या, त्यांना सुखरूप धर्तीवरती आणलेलं आहे. त्यांचं प्रथमतः अभिनंदन केलं पाहिजे आणि दुसऱ्यांदा देवेंद्रभाऊ फडणवीस यांचं अभिनंदन केलं पाहिजे. कित्येक महिन्यापासून ह्या गोष्टीसाठी हे लोक प्रयत्न करत होते, जीवाचं रान करत होते. नितेश राणेसारखे लोक कुठंही येऊन कसंही बरगळत होते आणि त्याची जी तळमळ होती, हे एखादं दंगल झालं पाहिजे, महाराष्ट्रातले मुद्दे सगळे विखरले गेले पाहिजे, धार्मिक वाद निर्माण झाला पाहिजे, त्याच्यासाठी
त्याच्याच कबरीचं संरक्षण आम्हाला करावं लागतं.
जल्द से जल्द जो कबर औरंगाबाद में औरंगजेब की है, वो उखाड़ के फेंक दी.
औरंगजेब की जो कब्र है उसे उखाड़कर अरब महासागर में बहा दिया जाए.
अब वो समय आ गया है, उस औरंगजेब की कब्र पर बुलडोजर जल्द से
बजरंग दल, RSSने कित्येक दिवसापासून प्लॅनिंग न केलेली गोष्ट आज शेवटी उदयास आली आणि तो सोनेरी दिवस त्यांच्यासाठी उगवलेला आहे आणि त्याचं पूर्ण देशानं आणि पूर्ण महाराष्ट्रानं आस्वादसुद्धा घेतलेला आहे. आता हे धार्मिक दंगली का होतात, ही असंच एका दिवसाची गोष्ट तर नाही. ह्याच्यावरती पूर्ण प्लॅनिंगनुसार केलेल्या गोष्टी ज्या होत्या, मुस्लिम धर्माच्या ज्या भावना भडकवल्या किंवा त्यांचं कुराणाचे आयात जाळले, ते ऑब्वियस होतं की ह्या गोष्टी होणारच आहेत आणि हे होण्यासाठीच सगळं गोष्ट केलेली होती. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं त्या रेशीमबागेचं अभिनंदन की सुरुवात तुमच्या घरापासून झाली. नितीन गडकरी साहेब जे स्वतःला असे एक चांगले उदारमतवादी नेते मानतात, नितीन गडकरी साहेब तुमच्याही मतदारसंघापासून सुरुवात झाली, ह्याचंही तुमचंही कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. देवेंद्र फडणवीस यांचं तर घरच आहे आणि घरापासून सुरुवात होणं कधीही चांगलं असतं. आज महाराष्ट्रामध्ये जी धार्मिक भावना भडकल्या आणि त्याच्यामधून दंगली झाले, कित्येक लोकांचे घर उद्ध्वस्त झाले असतील, कित्येक लोक जखमी झाले असतील, पोलीस प्रशासन जखमी झालं, त्याच्याशी यांना काहीही देणं घेणं नाही. पण ह्या महाराष्ट्राला आज ही गोष्ट समजली का की नागपूरच्या दंगलीमध्ये आज आपला संतोष देशमुख कुठं राहिला, नागपूरच्या दंगलीमध्ये कराडच्या गोष्टी कुठंपर्यंत आल्या, नागपूरच्या दंगलीमध्ये आपले धनंजय मुंडे साहेब यांचा राजीनामा कुठंपर्यंत आला, नागपूरच्या दंगलीमध्ये तुम्हाला शेतकऱ्याचे पोरं आणि शेतकऱ्यांनो तुम्हाला 6,000 रुपये सोयाबीनला भाव देणार होते, तुमचं कर्जमाफी करणार होते, नागपूरच्या दंगलीमध्ये तुमची कर्जमाफी आणि तुमच्या सोयाबीनला भाव देणं कुठं राहिलं? नागपूरच्या दंगलीमध्ये कापसाचे शेतकरी, तुमचं कापसाला भाव आहे का आज? तुम्ही शेतकरी लोक जे कापसाचे शेतकरी आहेत ते सरकारच्या दरबारामध्ये तुम्ही लोटांगण घालत आहात, आमचं कापूस कशा तरी भावानं घ्या. ही आज महाराष्ट्राची सत्य परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये 6 लाख करोड रुपयाचे उद्योग येणार होते, दावोसमधून देवेंद्र फडणवीस घेऊन येणार होते, असं काहीतरी चालू होतं, ते आजपर्यंत कुठं आहेत हे विचारणार कोण? ह्या सगळ्या गोष्टीला पांघर घालण्यासाठी एखादी अशी घटना घडवली जाते आणि हे नवीन गोष्ट नाही आणि ह्याच्या पुढे हे अजून वाढत जाणार आहेत, कारण महाराष्ट्रामध्ये अजून ह्याच्या पुढे करण्यासारखं यांच्याकडं कुठलंही काम नाही.
तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये विचारायला गेला तर तुमच्या पुढं एखादं दंगल असं घडवून आणली जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही मस्त रस घेत राहायचं. मुसलमान असो किंवा हिंदू असो, दंगल करणारे दोन्ही हरामी आहेत आणि दंगल घडवून आणणारे दोन्ही हरामीच आहेत. आणि धर्म कुठलाही असो, सगळा बावळटांचा बाजार आहे. धर्माच्या नावाखाली जो बी बोलतो तो मर्द म्हणून घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाही, कारण त्याच्याकडे बोलण्यासारख्या एवढ्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये एवढे सगळे प्रॉब्लेम पडलेले आहेत. महाराष्ट्राच्या समोर आज बेरोजगारी तोंड वासून उभारलेली आहे. महाराष्ट्राच्या समोर आज जे हे महिला अत्याचार होत आहे ते तोंड वासून उभारलेलं आहे. पण त्याच्यावरती एकही मायकलाल त्याच्यावरती बोलायला तयार नाही. पण यांना बोलायचं आहे ते औरंगजेबच्या कबरीबद्दल. मी चॅलेंज देतो, महाराष्ट्रामध्ये कुठलाही मंत्री एका बापाचा असेल जो बोलतो की औरंगजेबची कबर पाडली पाहिजे, तो खरंच एका बापाचा असेल तर कुदळ खोऱ्याचा बंदोबस्त मी करेन तुमच्या. या तुम्ही समोर. फक्त आणि फक्त बहुजन पोरांचे डोके आणि माथे भडकवण्याचं काम करू नका. कुणीही असो, नितेश राणे असो, devendra fadanvis असो, ते उदयनराजे भोसले असो, कुणीही असो, या एकदाची या कुदळखोऱ्या मी देतो. पहिला हात तुम्ही मारा. ह्यांच्या गुडघ्यामध्ये दम नाही. हे फक्त आणि फक्त भावनिक एक द्वेष निर्माण करण्याचा आणि लोकांच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न करतात. ह्या लोकांनी आजपर्यंत कुठली गोष्ट केलेली अशी का केलेली नाही, करूही शकत नाहीत. नितेश राणेचा ट्रॅक रेकॉर्ड शोधून काढा. हेच 5-10 वर्षाच्या पाठीमागं RSSला कुत्र्यासारखं बोलत होतात, RSSच्या कुत्र्यासारखं पाय चाटतोय. हे लोक तुमची मदत करणार आहेत का? नितेश राणेसारखा माणूस जर तुमची मदत करतोय किंवा तुमच्या धर्माला वाचवतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर थू तुमच्या धर्मावरती आणि धिक्कार आहे तुमच्या असल्या धार्मिक भावनेवरती. आणि मुस्लिमचेही जर तुमच्या बाजूने जर कुठला माणूस बोलत असेल की ह्या गोष्टीला अजून वाढवलं पाहिजे किंवा ते अबू आझमी किंवा तो तिकडचा OSC BOC, तुमच्याही धर्मावरती थू आहे. आजपर्यंत माणसाला धर्मच कळालेला नाही. जर कुणाला एखादा व्यक्ती येऊन जर तुमच्या धार्मिक भावना भडकवत असेल तर तो धार्मिक भावनाच नाहीत अजिबात, ते राजकीय धार्मिक भावना आहेत. धर्म हे नाही सांगत, कुठलाही धर्म असो, एकतर धर्मच येड्याचा बाजार आहे पहिली गोष्ट. आणि धर्म जर असलाही प्रत्येक धर्म हा शांतीचा संदेश देतो. आणि तुमचे धर्म आज काय करत आहेत? हे बजरंग दल, हे हिंदू महासभा, हे काय हिंदूचे आहेत का? ते एक हे होतं, शायरी होती, लगेगी आग तो आएंगे कई घर जद में, यहाँ पे हमारा मकान थोडी है. तसंच आज नागपूरमध्ये झालेल्या गोष्टीमध्ये थोडंच मुसलमानांचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये हिंदूंचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये हिंदूंचे दुकानं, हिंदूंचे लोक, हिंदूंचे पोलीस ऑफिसरचे सुद्धा हातपाय मोडलेले आहेत.
दंगल कुणाची सुद्धा सख्खी राहत नाही. जर आग लागली तर त्याची हाय किंवा त्याचा जो झळ आहे तो प्रत्येकाला लागतो. आज मी मराठे किंवा बाकीचे बहुजन जे मुलं आहेत आपले, त्यांना हात जोडून रिक्वेस्ट करतो की मित्रा हो, धार्मिक भावना आणि दंगलीमध्ये पडू नका, कारण तुम्हाला हे जाणीवपूर्वक केलं जातं आहे. तुम्हाला रोजगार देऊ शकत नाही म्हणून तुम्हाला जेलमध्ये टाकण्याचे प्रयत्न चालू आहेत, तुम्हाला कोर्टाचे आणि तुम्हाला पोलीसच्या चकरा मारण्यासाठी आणि तुमचं आयुष्य त्याच्यामध्ये गुंतलं पाहिजे ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. हे औरंगजेबची कबर नाही याचा मुद्दा. औरंगजेबची कबर पाडायची असती तर devendra fadanvis आजपर्यंत का शांत आहेत? devendra fadanvis एका बाजूने त्याला प्रोटेक्शन देतात आणि दुसऱ्या बाजूने धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. अरे गल्ली ते दिल्ली तुमचं सरकार आहे ना, घ्या परमिशन आणि पाडून टाका, एकदाच मिटवून टाका विषय. पण ह्यांना ती कबर पाडायची नाही. त्यांना ह्या कबरीच्या बाजूनं एकदा गोधरा आणि ती राम मंदिरच्या जागेतली जी बाबरी मस्जिद होती त्या मस्जिदीसारखा एक इश्यू क्रिएट करायचा आहे. पूर्ण देशामध्ये तो इश्यू गाजला पाहिजे आणि पूर्ण देश ह्या गोष्टीवरती बोंबाबोंब मारला पाहिजे, मग तो हिंदू असो किंवा मुसलमान असो. आणि पूर्ण देशाचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते प्रश्न बाजूला राहिले पाहिजेत आणि तुमच्या धार्मिक भावना वर आल्या पाहिजेत. आज तुम्हाला वाटतं का की भारत देश एक चांगल्या स्थितीमध्ये आहे? तुम्ही हिंदू पाकिस्तान आणि हिंदू बांगलादेशच्या खूप लांब नाही किंवा त्याच्यापेक्षाही पुढे गेला असाल. ते छोटे छोटे देश होते, त्यांच्या देशामध्ये लोकसंख्या कमी होती, तो आक्रोश तेवढा दिसून आलेला नाही. भारतामध्ये 150 करोड लोक आहेत आणि ह्या 150 करोड लोकांमध्ये 80 करोड लोकांना हे 5 किलो राशनवरती आणलेले आहेत. आज वर्ल्ड हंगर इंडेक्स सांगून देतो की इथं खाण्यापिण्याचे वांदे आहेत, खालून तिसऱ्या चौथ्या नंबरवरती आपण आहोत. हा आक्रोश कुठंतरी फुटणार आहे. लोकांना काम नाही याचा अर्थ कुठं ना कुठं हा आक्रोश फुटणार आहे आणि ह्याला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला जातो हिंदू आणि मुसलमानवरती. आणि ज्या पद्धतीनं केंद्र आणि राज्यामध्ये चालू आहे, इथं दुसरी फाळणीची तयारीसुद्धा हे लोक करत असतील. हा माझा स्पष्ट आरोप आहे सरकारवरती. कारण ज्या पद्धतीनं आज धार्मिक भावना किंवा ह्या गोष्टीवरती देशाचं लक्ष घेऊन गेलेलं आहे, पोरांना तुम्ही जॉब देऊ शकत नाही, पोरांना तुम्ही उद्योगधंदे व्यवसाय करायला चान्स देऊ शकत नाही आणि तुम्ही धार्मिक भावनावरती तिकडे घेऊन जाता. आणि हे माकडे पोरं शेतकऱ्याचे बितकऱ्याचे, अरे तू तुझ्या भावाला बापाला सोयाबीनला भाव देऊ शकना, तू तुझ्या बापाला कापसाला भाव देऊ शकना आणि तू तुझ्या धर्माचं रक्षण करणार. धर्माची किती पुस्तकं वाचला तू? काय आहे धर्म, कुठला धर्म, कसला धर्म, धर्म काय सांगतो, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे का? त्या रेशीमबागेमधून आलेली घाण तुमच्या डोक्यामध्ये घातली जाते आणि त्याला तुम्ही धर्म म्हणून बसलात.
आज झालेल्या नुकसानीला हे जे धार्मिक भावना भडकवणारे लोक आहेत त्याच्यामध्ये devendra fadanvis असतील, नितेश राणे असतील आणि उदयनराजे भोसलेसुद्धा असतील आणि बाकीची जी पिल्लावळ आहे छोटी मोठी तीसुद्धा असतील, ते सगळेच्या सगळे जबाबदार आहेत. तो अकबरुद्दीन ओवैसी तो सुद्धा जबाबदार आहे. आणि ह्याच्यामध्ये मेलं कोण? हे सगळे एकाच ताटामध्ये बिर्याणी खाईत बसले असतील, रात्री मजा घेत बसले असतील, पण मेले कोण? ग्राउंडवरचे हिंदूचे पोरं, मुसलमानाचे पोरं आणि माझे पोलीस बांधव जो प्रशासनमध्ये हातपाय मोडून घेऊन पडलेले होते. इथं मरतो फक्त आणि फक्त सामान्य माणूस. नेत्यांना ह्याच्याशी काहीही फरक पडत नाही. फक्त आणि फक्त त्यांची जी निष्क्रियता आहे ती तुमच्या ह्या दंगलीच्या पाठीमागं लपून जाते. विचार करायची वेळ आलेली आहे. धन्यवाद.